नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कॉफी हे हेल्थ ड्रिंक आहे. काही लोकांना आश्चर्य वाटेल हे ऐकून, परंतु मी पूर्वी देखील याच्यावर व्हिडिओ केला होता टी आणि कॉफीवर. आणि आता जसा जसा नवीन नवीन एव्हिडन्स पुढे येतो आहे, नवीन पेपर्स, सायंटिफिक पेपर्स येत आहेत, त्याने हे सिद्ध होतं आहे की coffee is a health drink, definitely there is no doubt. आता कॉफीमध्ये काय असतं, तर कॉफीच्या बिया असतात. It is basically plant food coffee. आणि त्या बिया ज्या आहेत आपण त्या दळून त्यांचा बारीक चुरा करून आपण कॉफी पित असतो गरम पाण्यामध्ये घालून. मग त्याच्या वेगवेगळ्या प्रक्रिया लोक करतात, फिल्टर कॉफी, ही कॉफी, ती कॉफी, आणि मग त्याचे फ्लेवर्स पण वेगवेगळे, एक्सप्रेसो, अमेरिकानो, कपाचिनो असे. आणि आपली इंडियातली कॉफी असते, दूध टाकायचं आणि दुधामध्ये कॉफी उकळायची, भरपूर वेळ साखर घालायची आणि प्यायची, अशा वेगवेगळ्या पद्धतीने सगळीकडे ती प्यायली जाते. तर कॉफीमध्ये बेसिकली हे प्लांट प्रॉडक्ट असल्यामुळे त्याच्यात फायबर्स असतात, त्याच्यात भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, कॅफिन आहे, पॉलिफिनॉल्स आहेत. आणि हे जे फायबर्स आहेत, कार्बोहायड्रेट्स, हे ब्रेक झाल्यावर इंटेस्टाईनमध्ये, आपल्या अन्ननलिकेमध्ये जे बॅक्टेरिया असतात, एक स्पेसिफिक बॅक्टेरिया आहेत जे डॉक्टर लॉसिन यांच्यावरून नाव ठेवलं गेलं होतं त्या बॅक्टेरियाचं, लॉसिनोबॅक्टर. आता हे बॅक्टेरिया जे आहेत हे कॉफीवर जगतात, कॉफीवर वाढतात. म्हणजे हे कॉफीशिवाय अनेक काळापर्यंत, महिन्या वर्षांपर्यंत जिवंत राहू शकतात अन्ननलिकेत. पण कॉफी मिळाली की ते कॉफीच्या फायबर्सला ब्रेक करतात आणि ते ब्रेक केल्यानंतर त्याच्यामधले जे केमिकल्स असतात ते वेगळे वेगळे होतात. याच्यातले काही अँटीऑक्सिडंट आणि याचा नवीन एक क्विनिक ॲसिड नावाचं जे केमिकल आहे ते सेपरेट होतात. आणि हे केमिकल्स जे आहेत हे जर रक्तामध्ये जेव्हा ॲब्सॉर्ब होतात त्यावेळेला याच्याने ब्लड शुगर कंट्रोलमध्ये येते, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येतो. याचे बेसिकली मेटाबॉलिक आणि व्हॅस्क्युलर पॉझिटिव्ह इफेक्ट्स आपल्यावर होतात. आणि याच्यात अनेक पॉलिफिनॉल्स, अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स पण होतात, हे नोन गोष्टी आहेत. तर याचा जो एव्हिडन्स आहे तो काय आहे, तर जे लोक 3 ते 4 कप कॉफी पितात, आता आपल्याकडे मी भारतात मध्यंतरी गेलो होतो खानदेशात आणि इतर ठिकाणी पण, तर एवढा असं छोटंसं चहा किंवा कॉफी देतात, एवढं छोटंसं, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी 50 ml पण कॉफी नसेल असं. आणि तो इतका गोड असतो की म्हणजे तो नको वाटतो प्यायला, इतका तो गोड, मळमळ होते त्याची, इतका गोड असतो. म्हणजे त्याच्यात प्रचंड साखर घातलेली असते, त्याला खूप उकळलेला असतो खूप वेळ, त्याच्यामध्ये खूप दूध असतं, त्यामुळे तो तेवढा हेल्दी राहत नाही. तर कॉफीचा मग म्हणजे साधारणतः असा मग ज्याच्यामध्ये तुम्ही 1 ते 1.5 टीस्पून कॉफी टाकलेली आहे आणि ती आता मी तुम्हाला रंग नाही दाखवू शकत, पण मी अगदी नुसतं एक 2-3 चमचे याच्यात दूध फक्त कलर चेंज व्हावा म्हणून टाकलेला आहे. बरेच लोक ते देखील टाकत नाही. ही हेल्दी कॉफी आहे, साखर नाही.
ही हेल्दी कॉफी आहे. असे 3 ते 4 मग जर आपण दिवसाचे पित असू तर याचा बेनिफिशियल इफेक्ट होतो आणि खूप मोठी लिस्ट आहे काय काय बेनिफिट होतात. भरपूर आजार, heart attacks, strokes, type 2 diabetes आणि किडनीचे आजार, लिव्हरचे आजार याच्याने कमी होतात. त्याच्यामुळे एकंदरीत तुमचं मृत्यू, प्रीमॅच्युअर डेथचं प्रमाण कमी होतं, म्हणून आयुष्य वाढतं. म्हणजे ब्लड शुगरचा कंट्रोल जर होत असेल आणि तुमचा डायबिटीस आटोक्यात येत असेल तर ऑब्व्हियसली आयुष्य वाढणार. लिव्हरचे पॅरामीटर्स चांगले होत असतील, किडनीचे पॅरामीटर्स चांगले होत असतील, ब्लड वेसलवर पॉझिटिव्ह परिणाम होत असेल, ब्लड प्रेशर नियंत्रणात येत असेल तर तुमचं आयुष्य वाढणार, कारण हे ॲक्सिडेंट्स कमी होणार. म्हणजे डायबिटीस कमी होतो, हार्टची स्ट्रेंथ चांगली राहते, हार्ट फेल्युअरची रिस्क कमी होते. ब्रेनवर याचे पॉझिटिव्ह इफेक्ट असे आहेत की स्ट्रोकची रिस्क कमी होते, पार्किन्सन्सची रिस्क कमी होते. लिव्हर जे आहे आपलं राईट साईडला असतं, त्याच्यावर त्याचे एन्झाईमचा जो बॅलन्स आहे तो चांगला होतो. रिपेअर, DNAचं जे रिपेअर असतं त्याचं मेकॅनिझम चांगलं होतं, DNA damage कमी होतो, त्याच्यामुळे याच्याने कॅन्सर होण्याचं रिस्क देखील कमी होते. म्हणजे जवळजवळ 25% रिस्क कॅन्सरची कमी होते याच्याने. जी स्मृतिभ्रंश होतो, अल्झायमर्स, त्याची रिस्क कमी होते. हा फार वाढणारा प्रकार आहे, कारण लोकांचं वयोमान वाढतं आहे, त्यामुळे अल्झायमर आणि इतर वेगवेगळ्या स्मृतिभ्रंशाचे जे प्रकार आहेत ते वाढत आहेत समाजामध्ये आणि स्ट्रोकचं प्रमाण कमी होतं. तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी कॉफीने होतात. कॉफीने एक्झरसाईज चांगल्या पद्धतीने करता येते असं देखील संशोधन सांगतं. कॉफीने मूड इम्प्रूव्ह होतो, अँटी डिप्रेशन इफेक्ट कॉफीने होतो, इन्फ्लमेशन कमी होतं ओव्हरऑल. असे बरेच पॉझिटिव्ह याचे इफेक्ट आहेत आणि अत्यंत स्वस्त आणि मस्त असं ड्रिंक आहे, सोपं आहे बनवायला. पण याच्यात जर आपण भसाभस साखर ओतली आणि भरपूर दूध टाकलं आणि ते उकळून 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 ते केलं तर ते हेल्दी राहत नाही. ही कॉफी म्हणजे काय, तर कॉफी त्यातली प्याली पाहिजे. आणि त्याचा दुसरा ॲडव्हान्टेज म्हणजे हायड्रेशन देखील होतं. तेवढं इकडे स्पेशली थंड प्रदेशामध्ये आम्ही वरून वरून चहा कॉफी पित राहिलो तर आमचं हायड्रेशन देखील होतं, कारण साधं थंड पाणी पिऊन होत नाही फारसं. तर हे ॲडव्हान्टेजेस आहेत. आता काही लोकांना कॉफी मानवत नाही, तर तुम्ही फाइंड आउट करा की तुम्हाला कॉफी मानवत नाही की ते दूध जे तुम्ही टाकता त्यात ते मानवत नाही, की तुम्हाला जी प्रक्रिया जी केली जाते ती मानवत नाही. मग वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही कॉफी करू शकता. मग काही लोकांना कॉफीने छातीत धडधडायला लागतं, काहींना एन्झायटी होते, काहींना डोकंदुखी होतं. तर तुमच्यासाठी कॉफी नसेल मग तुम्ही चहा ट्राय करा, कारण चहामध्ये पण अँटीऑक्सिडंट्स आणि कॅफिन कमी प्रमाणामध्ये आहे आणि हे सगळे पॉलिफिनॉल्स आहेत, ते तुम्ही ट्राय करू शकता. मात्र कॉफी ज्यांना ज्यांना मानवते त्यांच्यासाठी coffee is a healthy drink. It is जे हेल्थमध्ये काम करणारे, न्यूट्रिशनमध्ये काम करणारे जे रिसर्चर्स आहेत ते कॉफीला हेल्थ ड्रिंक असं म्हणतात आणि ते म्हणतात की तुम्हाला मानवत असेल तर तुम्ही ते प्यायला पाहिजे, असा त्यांचा आग्रह आहे. I hope की यातून तुम्हाला कॉफीविषयी आपल्याकडे जे गैरसमज असतात लोकांचे चहा कॉफीविषयी, आणि मी कॉफी पित नाही, मी चहा पित नाही असं अगदी स्वाभिमानाने लोक अभिमानाने सांगतात, तर त्याच्यात अभिमानाचं काय नसतं. हे ॲक्च्युली हे नॅचरल ड्रिंक आहे, हेल्थ ड्रिंक आहे आणि याचे हेल्थ बेनिफिट्स होतात, याच्याने आयुष्य वाढतं, आजार कमी होतात, हे रिसर्चमधून सिद्ध झालेलं आहे. I hope this is helpful. Take care. Bye bye.